तालुक्यातील खापा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रायवाडी शिवारातील कन्हान नदीच्या पात्रातून अवैधरित्या वाळूचं उत्खनन करून वाहतूक करणारे तीन ट्रॅक्टर खापा पोलिसांनी पकडले. ट्रॅक्टर चालक विशाल ज्ञानेश्वर वाघाडे, वयवर्ष 21, राहणार बडेगाव, दिनेश भैयालाल धुर्वे, वयवर्ष 26, राहणार लावतपुरा खापा आणि संदीप शिवानंदन मरसकोल्हे, वयवर्ष 21, राहणार बडेगाव यांना अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रायवाडी शिवारातील कन्हान नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात वाळूची चोरी व वाहतूक होत असल्याची माहिती खापा पोलिसांना मिळाली. त्या आधारे खापा पोलिसांच्या पथकानं रायवाडीत नाकाबंदी लावली. दरम्यान एका पाठोपाठ एक येत असलेल्या ट्रॅक्टरला थांबवण्यात आले. वाळू वाहतुकीशी संबंधित रॉयल्टी व इतर कागदपत्रांबाबत विचारणा केली असता तिघांकडूनही समाधानकारक उत्तर मिळाले नाही. पोलिसांनी तीन ट्रॅक्टर ट्रॉली आणि प्रत्येकी एक ब्रास वाळू असा एकूण 17,29,000 रुपयांचा माल जप्त केला आहे. सर्व आरोपीविरुद्ध खापा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. खापाचे ठाणेदार सुनील दैवाते यांच्या मार्गदर्शनामध्ये SI Narayan Borkar, police हवालदार नरेश गाते, राहुल रेवतकर यांनी ही कारवाई केली आहे. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.